हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही सगळे लोक? स्वागत आहे माझ्या चॅनलवर Job With Bhushan. आजचा जो व्हिडिओ असणार आहे, शेतकऱ्यांची जी pik vima yojana होता त्याचा ऑनलाईन मुदत जी होती ती आजची होती 15 जुलैची, 15/7/2024ची होती. पण आता त्यांनी आता जो GR आणला आहे नवीन, तर नवीन GR मध्ये त्यांनी वाढून आता तारीख वाढून दिलेली आहे. तर आपण बघणार आहोत या व्हिडिओमध्ये संपूर्ण GR आपण एकदा वाचणार आहोत, किती तारखेपर्यंत मुदत दिलेली आहे आणि कशा प्रकारे दिलेली आहे. चला गाईज, आपण बघूया GR. आणि चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. तर जसं की बघू शकता तुम्ही, हा GR आता आता आलेला आहे. जसं की इथं बघू शकता तुम्ही, एक मिनिट, pradhanmantri pik vima yojana अंतर्गत खरीप हंगाम 2024 मध्ये शेतकऱ्यांना ऑनलाईन विमा अर्ज भरण्यास दिनांक 31/7/2024 पर्यंत मुदतवाढ देण्याबाबत. तर आता हा GR आलेला महाराष्ट्र शासनाकडून, नेमकाच हा GR आलेला आहे. इथं कृषी संवर्धन व दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग तर मंत्रालयाकडून हा GR आलेला आहे 15 जुलै 2024, म्हणजे आत्ता आत्ता हल्लेला हा GR आलेला आहे. जसं आलेला आहे तसं मी चेक केला, तसं तुम्हाला मी आता याची माहिती सांगून देतो. तर वाचा, इथं दिलेलं आहे सगळं, इथं दिलेलं आहे, आता वाचून घेऊया आपण. तर आता इथं संचालक कृषी शेतकरी कल्याण मंत्रालय भारत सरकार यांचे क्रेडिट 15/7/2024 पर्यंत होती, पण त्याचा GR आता आलेला आहे. इथं शासन पूरक पत्र, ते पूरक पत्र आपण निश्चित आता वाचून घ्यायचं आणि काय अशा प्रकारे काय GR आहे समजून घ्यायचं आहे. तर केंद्र शासनाच्या मार्गदर्शन सूचनानुसार प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम 2023 ते रब्बी हंगाम 2025-26 मध्ये अधिसूचित क्षेत्रातील अधिसूचित पिकांसोबत राज्यात राबविण्यास 26/6/2023 रोजीच्या शासन निर्णयाने मंजुरी देण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत खरीप हंगाम 2024 करिता सहभागी अंतिम मुदत दिनांक 15/7/2024 म्हणजे 15 जुलै 2024 अशी निश्चित करण्यात आलेली आहे. तथापि शेतकऱ्यांना या योजनेचे सहभागी होण्यासाठी येणाऱ्या अडचणी व विचार घेऊन योजनेत सहभागासाठी पुरेसा कालावधी उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने केंद्र शासनाने संदर्भ क्रमांक 2 येथील पत्रान्वये दिलेल्या मान्यतेनुसार अनुसरण प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम 2024 मध्ये शेतकऱ्यांच्या ऑनलाईन पीक विमा अर्ज भरण्यास 31/7/2024 पर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. तर मग तुम्हाला आता तारीख काय दिली जाते, तुम्हाला 31/7/2024 तुम्हाला इथपर्यंत मुदत भेटते. अजून तुमच्याकडे 16 दिवस वाढून भेटत आहे. तर 15/7 आता हे कॅन्सल केलेली आहे त्यांनी, 15/7 तुमची मुदत वाढून झालेली आहे, तर 31/7 झालेली आहे. अशा प्रकारे इथं त्यांनी सांगण्यात आलेलं आहे इथं आता. ओके, तर त्याच्यानंतर तथापि सदराच्या कालावधीत जास्तीत जास्त शेतकरी सहभागी होण्यासाठी संबंधित विमा कंपन्यांची आवश्यक ती प्रसिद्धी व प्रचार मोहीम राबवावी. तर आता काय करायचं, आता शेअर करायचं जास्तीत जास्त शेतकरी मित्रांना शेअर करायचं. आनंदाची बातमी देण्यासाठी 16 दिवस अजून वाढून भेटलेले आहेत. ज्यांचा पीक विमा अजून पण भरलेला नसेल त्यांनी लवकरात लवकर पीक विमा भरून घ्यायचा आहे आणि आपला पीक विम्याचा लाभ घेऊन घ्यायचा. 1 रुपयामध्ये पीक विमा असणार आहे तो, त्याचा लाभ फॉर्म भरून घ्यायचा ऑनलाईन तर ग्राहक सेवा केंद्राकडून जाऊन, नाही तर घर बसल्या पण भरून घेऊया. शेतकऱ्यांना ही जी खुशखबर सगळ्यांना आपण पोचवूया. ओके, अशा प्रकारे हा इथं GR आलेला आहे. सदर आहे शासनाकडून, शासन पूर्व महाराष्ट्र शासन www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात येत असून संकेतस्थळावर क्रमांक वगैरे दिलेला आहे. याची सुद्धा मी लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देईन, तिथून जाऊन GR वगैरे तुम्ही डाउनलोड करू शकता. आणि शेतकऱ्याचा तुम्ही PDF file तुम्ही देऊन टाकणार आहे डिस्क्रिप्शनमध्ये अशी पण, आणि तुम्हाला एक गव्हर्नमेंट वेबसाईट पण देऊन टाकेन, आपल्याला नेहमी कामात येईल. तर प्रतिभा पाटील उपसचिव महाराष्ट्र शासन यांच्याकडून GR प्रति पाठवण्यात आलेला आहे सगळीकडे. ओके, तर अशा प्रकारे ही माहिती होती. थोडक्यात अशी माहिती एवढीच होती की आपली मुदत वाढलेली आहे. आपली जी मुदत झालेली आहे आता 15/7/2024 होती, ती त्यांना 31/7/2024 झालेली आहे. म्हणजे 15 जुलै 2024 सोडून 31 जुलै 2024 झालेली आहे. लास्टमध्ये 16 दिवस आपल्याला वाढवून भेटलेला आहे. आजचा हा GR आहे, इथं तुम्ही बघू शकता 15 जुलै 2024. ओके, अशा प्रकारे तर हीच माहिती होती. तुम्हाला या माहितीबद्दल काही डाऊट्स वगैरे असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. आणि तुम्हाला कधी माहिती आवडली असेल, जी आवडली असेल शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमीचा, तर लाईक जरूर करून ठेवा, लाईक करा या व्हिडिओला. आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा. आणि ऑफिशियल मी लिंक वगैरे दिलेली आहे माझे इंस्टाग्राम, फेसबुक, टेलिग्राम आहे, तिथं मला जॉईन करा. ज्यांना ट्रेडिंग शिकायचं आहे त्या ट्रेडिंग चॅनलची पण लिंक दिलेली आहे मी माझी सेकंड चॅनल, तिथं पण मला सबस्क्राईब करून ठेवा. आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व्हिडिओ, शेतकऱ्या बांधवांना, आपल्या मित्रांना, शेतकरी मित्रांना. आणि आपण पण चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला और बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. अशी नवीन नवीन माहिती आणत असतो. असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपण भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र. Thank you guys.